नमस्कार. आज आपण शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या इतिहासातल्या एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर बोलणार आहोत. 1656 ते 1659, म्हणजे जावळी विजयापासून ते अफजल खान भेटीपर्यंतचा काळ.
अगदी. हा काळ खरं तर स्वराज्याच्या विस्ताराचा पाया ठरला. आपल्या चर्चेचा आधार आहे जावळी ते प्रतापगड, स्वराज्याचा निर्णायक विस्तार. आणि आपण बघणार आहोत की कसं एका विजयानं पुढच्या मोठ्या घडामोडींची एक साखळीच सुरू झाली.
बरोबर. कोकण विस्तार, आरमार, मुघलांशी पहिला सामना आणि मग आदिलशाहीचा तो मोठा हल्ला. सुरुवात जावळीपासनं करूया. जानेवारी 1656. काय विशेष महत्त्व होतं या विजयाचं?
जावळी म्हणजे काय आहे ना, सह्याद्रीतला अगदी मोक्याचा भाग. घनदाट जंगल, उंच डोंगर, म्हणजे नैसर्गिक किल्लाच. आणि महत्वाचं म्हणजे पार घाटासारखे कोकणात उतरायचे मार्ग इथूनच जायचे.
आणि तिथे मोरे होते, आदिलशाही वतनदार.
हो, पण ते स्वतंत्रपणाने वागायचे. त्यांनी महाराजांना विरोध केला. मग महाराजांनी रडतोंडी आणि निसणी घाटातनं म्हणजे एकदम अनपेक्षित असा दुहेरी हल्ला केला. 15 जानेवारी 1656ला जावळी जिंकली आणि मग मे महिन्यापर्यंत रायरी म्हणजे आपला रायगड किल्ला तोही ताब्यात आला.
अच्छा, म्हणजे एका विजयातून बरंच काही साधलं गेलं. स्वराज्याला नेमकं काय मिळालं?
खूप काय मिळालं. एकतर मोक्याचा आणि सुरक्षित प्रदेश मिळाला. दुसरा म्हणजे मोऱ्यांचा प्रचंड खजिना हाती लागला, ज्याचा उपयोग पुढे प्रतापगड बांधायला झाला. तिसरा म्हणजे समुद्रापर्यंत जायला थेट मार्ग मिळाला आणि जावळीचे शूर मावळे मुरारबाजी देशपांड्यांसारखे लढवय्ये स्वराज्यात आले. आणि सगळ्यात महत्वाचं, भविष्यातली राजधानी रायगड.
आणि मोऱ्यांवरच्या कारवाईतून एक संदेश पण गेला इतरांना.
नक्कीच, स्वराज्याला विरोध केला तर काय होईल हे स्पष्ट झालं.
याच खजिन्यातून मग प्रतापगडाची उभारणी सुरू झाली 1656 पासून. त्यामागचा विचार काय होता? फक्त जावळीवर लक्ष ठेवणं?
फक्त तेवढंच नाही. जावळीवर नियंत्रण, पारघाटाचं रक्षण हे तर होतंच, पण दक्षिणेकडच्या मोहिमांसाठी एक सुरक्षित तळ उभारणं हाही उद्देश होता. आणि ही जबाबदारी मोरोपंत पिंगळेंवर होती.
आणि या किल्ल्याच्या बांधणीतही खूप विचार दिसतोय.
हो ना, नैसर्गिक कडा तर होताच, त्याला मानवनिर्मित तटबंदीची जोड दिली. दुहेरी तट, बुरुज, बालेकिल्ला, माची. जागा पण अशी निवडली की शत्रूचं मोठं सैन्य, तोफखाना, घोडदळ इथे सहज येऊ नये.
पण हे फक्त बचावासाठी नव्हतं, बरोबर?
अगदी बरोबर. आदिलशाहीकडून हल्ला होणार हे महाराजांनी गृहीत धरलं होतं. म्हणजे बघा, जणू काही भविष्यातल्या मोठ्या लढाईसाठीचं मैदान जावळी निवडून शत्रूसाठी अफजल खान 3 वर्षाआधी सापळा रचायला सुरुवात केली होती. ही दूरदृष्टी होती.
जबरदस्त. अच्छा, जावळीमुळे कोकणाचे दरवाजे उघडले.
मग 1657मध्ये तिकडे मोहीम झाली.
हो, जावळी जिंकल्यामुळे कोकणात जायला मार्ग मोकळा झाला. पेशवे शामराज निळकंठ यांच्या नेतृत्वात ऑक्टोबर 1657मध्ये कल्याण भिवंडी जिंकली. ही मोठी व्यापारी केंद्र होती तेव्हाची. कोणा, विसापूर, कर्नाळा असे अनेक किल्ले स्वराज्यात आले. म्हणजे स्वराज्याचा आकार आणि साधनसंपत्ती दोन्ही जवळपास दुप्पट झालं.
पण मग आव्हानं पण वाढली असतील ना? समुद्रावरचे शत्रू?
अगदी. आता जंजिऱ्याचे सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज यांच्याशी थेट संबंध आला. जमिनीवर लढणारं आपलं सैन्य समुद्रावर काय करणार? ही अडचण महाराजांनी ओळखली आणि त्यातूनच एका नव्या युगाची सुरुवात झाली, आपलं स्वतःचं आरमार.
म्हणजे आरमाराची स्थापना ही कोकण विजयाची थेट गरज होती?
हो, किनारपट्टीवर आपलं नियंत्रण हवं, आपल्या व्यापाराचं रक्षण व्हायला हवं आणि या युरोपियन सत्तांना पण आव्हान द्यायला हवं. 1657मध्येच कल्याण भिवंडीत जहाजं बांधायला सुरुवात केली.
सुरुवातीला किती जहाजं होती अंदाजे?
साधारण 20 एक गुराबा किंवा गलबते होती, म्हणजे लहान पण वेगवान लढाऊ जहाजं. आणि यातून पोर्तुगीजांच्या कारताज पद्धतीला पण आव्हान मिळालं. ते परवाना मागायचे आपल्या जहाजांकडून.
आणि याचा अर्थव्यवस्थेवर काय परिणाम झाला?
खूप मोठा. आता स्वराज्य फक्त जमिनीवरच्या शेतसाऱ्यावर अवलंबून नव्हतं. कल्याण भिवंडीसारख्या बंदरांमधून व्यापार सुरू झाला, महसूल वाढला, आरमाराने त्या व्यापाराला संरक्षण दिलं, आर्थिक ताकद वाढली.
बर, हे सगळं 1657मध्ये सुरू असतानाच महाराजांनी मुघलांना पण धक्का दिला. हे तर म्हणजे
धाडसच होतं ते, पण वेळ अचूक साधली होती. मुघल बादशाह शहाजहान आजारी होता. त्याचा मुलगा औरंगजेब दक्षिणेत विजापूरच्या मोहिमेवर आणि मग दिल्लीच्या तख्तासाठीच्या लढाईत गुंतला होता.
ही संधी साधली महाराजांनी.
बरोबर. मार्च 1657मध्ये जुन्नर आणि अहमदनगरच्या मुघल प्रदेशांवर छापे टाकले. जुन्नरमधून तर 3 लाख होन आणि 200 घोडे मिळाले. आणि गंमत म्हणजे हे करताना औरंगजेबाशी वाटाघाटीसाठी पत्रव्यवहार पण सुरू ठेवला होता.
यातून काय साधलं?
एकतर मुघल प्रशासन कितपत तयार आहे याचा अंदाज आला. औरंगजेब चिडला, पण लगेच काही करू शकला नाही, कारण तो उत्तरेत अडकला. हे आपल्यासाठी फायद्याचं ठरलं. 1660 पर्यंत तरी मुघलांकडून मोठी भीती नव्हती. त्यामुळे आदिलशाहीच्या आव्हानावर पूर्ण लक्ष देता आलं.
आणि ते आव्हान आलं अफजल खानाच्या रूपाने.
हो, महाराजांची ताकद वाढत होती हे बघून विजापूर दरबार घाबरला होता. विशेषतः बडीसाहेबा खूप चिडल्या होत्या. त्यांनी मग अफजल खानाला निवडलं.
अफजल खान मोठा सरदार होता तो.
हो, अनुभवी, ताकदवान, पण तितकाच क्रूर आणि कपटी म्हणून ओळखला जायचा. आणि भोसले घराण्याशी त्याचं जुनं वैर होतंच. शहाजीराजांना कैद करण्यात त्याचा हात होता. त्याला वाटत होतं शिवाजीला आपण सहज पकडू किंवा मारू.
त्याला आदेश काय होता?
शिवाजीला जिवंत किंवा मृत पकडून आणायचं. मे 1659मध्ये तो मोठी फौज घेऊन निघाला. साधारण 10,000 सैनिक.
त्याची रणनीती काय होती?
महाराजांना जावळीच्या डोंगरातून बाहेर काढून मोकळ्या मैदानात आणायचं. त्यासाठी त्याने वाटेत तुळजापूर, पंढरपूर मंदिरांची विटंबना केली, लोकांवर दबाव आणला, वाईला तळ ठोकला. ती त्याची जहागीर होती.
तिथून फितुरीचे प्रयत्न सुरू केले.
म्हणजे आता संघर्ष अटळ होता आणि जागा पण ठरल्यासारखीच होती, प्रतापगड आणि जावळी.
बरोबर. खानाची पारंपरिक रणनीती विरुद्ध महाराजांची गनिमी काव्याची, भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेणारी रणनीती. खान मैदानात बोलवत होता, महाराज त्याला जावळीच्या जंगलात आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी खेचत होते.
तर जानेवारी 1656 ते मे 1659, फक्त 3.5 वर्षांचा काळ, पण स्वराज्यासाठी किती महत्त्वाचा ठरला. जावळीपासून सुरू झालेली घोडदौड अफजलखानाच्या आव्हानापर्यंत येऊन ठेपली. यात महाराजांची दूरदृष्टी, धाडस आणि परिस्थितीचा अचूक फायदा घेण्याची क्षमता सगळंच दिसतं.
निश्चितच. प्रतापगडाची उभारणी हे त्याचंच एक उदाहरण आहे. पण एक विचार करायला लावणारा मुद्दा आहेच. एकाच वेळी आदिलशाही आणि बलाढ्य मुघलांना आव्हान देणं, यात फक्त तेव्हाचा राजकीय फायदा होता की स्वराज्याच्या भविष्याची कोणतीतरी मोठी दीर्घकालीन योजना यामागे असू शकेल, हा विचार करण्यासारखा आहे.